आई आणि घर कुडी नेई नाही.
घर वाया जाय.
शिकलेली आई आणि घर वाया जाई.
हा.
असं आलंय आता माझ्याकडे उरपाट्या गाणं.
हा, येऊ द्या.
हा.
मय.
तर का आई बघते टीव्ही, लेकरू खेळते बाहेर.
हा.
आई शिकली शाळा, लावते ट्युशन. जिजाबाई कोणतं ट्युशन लावली होती? पहिल्याच्या बाया उदारल्यात, फळक राहिल्या बाई. आणि जिजाऊ माता रमाई माता झाल्या. तुम्हीच काय माता न हो काय काय व्हा, असं काय मला कळणार झालं.
बरं, त्याचं तुम्ही उल्लेख करून दाखवा.
हा, मग बाई आता पहिल्याच्या बाया ट्युशन लावले नाही तर त्याचे लेकर भारत जिंकले.
मध्येच बोलतात बाया.
तुमचं लेकरू काय जिंकालय?
दारू जिंकाले आठवीचं लेकरू. चला हा.
हा.
त्या विषयावर आपण एक गाणं म्हणा.
होय की नाही हा?
म्हणाले की आता मी सांगलो की आठवीचं लेकरू दारू पियाले म्हणून.
ते रेकॉर्डिंग करून घ्या. बोलू नको की मध्ये मध्ये.
हो द्या.
हा, बोल.
चला, आठवीचं लेकरू दारू
त्याला बोलू द्या की
आय,
पियाले.
त्याच्या त्याला.
हा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू
हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
हाय, दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा. दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा,
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा,
आय, दारूला ऐकलंय कालच घर ग.
दारूला
ऐकलंय कालच घर ग,
दारूला ऐकलंय कालच घर ग.
दारूला ऐकलंय कालच घर ग.
ते होय मज वडील पोरग.
ते होय माझ वडील पोरग,
ते होय मज वडील पोरग.
ते होय माझ वडील पोरग.
ऐ, दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
थोडा करा.
दारू सोडा हो
हो दारू सोडा, महिलाचा विचार करा करा.
महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा
सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा करा.
दारू सोडा हो
हो दारू सोडा, महिलाचा विचार करा करा.
आय, दारू पिते आठवीच पोरग.
दारू पिते
दारू पिते आठवीच पोरग,
आई म्हणते बुडाल घर ग.
आई म्हणते बुडाल घर ग.
आय, दारू पिते आठवीच पोरग.
दारू पिते आठवीच पोरग.
बापाला म्हणते हाणतो ढेरग.
बापाला म्हणतो म्हणतो ढेरग.
दारू सोडा गो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा,
महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा करा. दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा करा.
काय दारू इक्रीन शासनाचा फायदा.
दारू विक्रीनं शासनाचा फायदा.
दारू इक्रीन शासनाचा फायदा.
दारू विक्रीनं शासनाचा फायदा.
अहो महिला रंडक्या कसला कायदा.
महिला रंडक्या कसला कायदा.
महिला रंडक्या कसला कायदा.
महिला रंडक्या कसला कायदा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा. दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
आयल्या करते नवनी.
आयल्या करते नवानी.
आयल्या करते नवनी.
आयल्या करते नवानी.
पिऊ नका दारूच पाणी.
पिऊ नका दारूच पाणी.
लेकर लढतील केवल वाणी.
लेकरं लढतील केवल वाणी.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा. दारू सोडा हो दारू सोडा, महिलाचा विचार करा थोडा.
दारू सोडा हो.